सुजलाम सुफलाम माझा भारत देश. भारत देशात स्त्री शक्तिपीठ लाभलेला माझं महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्यात साखर सम्राट म्हणून ओळखला जाणारा माझा कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्ह्यात शाहू महाराजांचं प्रस्थान लाभलेला माझा कागल तालुका. कागल तालुक्यात डोंगर कपारीत वसलेलं माझं पिराचीवाडी गाव. पिराचीवाडी गावात आहे निसर्ग योगा ग्रुप. योगा ग्रुपच्या सहलीने गेले कोल्हापूरच्या भेटीला. घेतली अंबाबाईची भेट. आता ज्योतिबा भेट. ज्योतिबावर केली गुलालाचे उधळण. आता यमाबाईचे दर्शन. यमाबाईचे घेतले दर्शन. आता नरसोबावाडीचे दर्शन. नरसोबाच्या वाडीत वाहतोय कृष्णेचा पाट, आहे दत्तात्रयाचा थाट. आता धरते पंढरीची वाट. पंढरीतील विठ्ठल रुक्माई आहेत पटावरी चंद्रभागेच्या तीरावर. बसले नावेत, गेले गोपाळपुरा. गोपाळपुराची पाहिली हवा. आता शिर्डी साईबाबा धावा. शिर्डी साईचे घेतले दर्शन. आता नाशिक त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वरचा कुंभमेळा 12 वर्षातून येई. आता जेजुरीला जायची घाई. जेजुरीतील खंडोबा केली भंडाऱ्याची उधळण. आता गणपतीपुळेचे दर्शन. गणपतीपुळेच्या गणपतीला केले नवस. आमच्या निसर्ग योगा ग्रुपला येऊ दे भरभराटीचे यश, भरभराटीचे यश. गडात गड पन्हाळगड. पन्हाळात घातल्या आळं, तासगावात बसल्या तुळ्या, त्या तुळ्यासनी पाच बगला, पाच बगलासनी पाच दारं, पाच दारासनी पाच कड्या, पाच कड्यासनी पाच कुलपं, पाच कुलपासनी पाच किल्ल्या, पाच किल्ल्यासनी पाच हात, उघडून गेले हात, जिरसाळीचा भात, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा, चंद्रभागेत पाच नावा, पाच नावात पाच जीन, पांडुरंगराव आणि मी विठ्ठल रुक्माईच्या रथाचेच घोडे घेईन.